पुणेकरांनो, आपण साखरपुडा, लग्न, रिसेप्शन, वाढदिवस, शैक्षणिक, सांस्कृतिक, शासकीय कार्यक्रम, सत्कार समारंभ अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन करत आहात. येणाऱ्या अतिथींचा, मान्यवरांचा पुणेरी पद्धतीने मानसन्मान करायचा आहे तर वाट कसली पाहताय? सर्व प्रकारचे फेटे, पगड्या, मूर्तीचे ड्रेस, छत्री, अबदागिरी पासोड्या, विविध प्रकारच्या टोप्या अतिशय सुंदर बांधणी केलेले वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध असून खंदारे पेठेवाले यांचे स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट असून हे डिस्ट्रीब्युटर असल्याने आपल्याला उत्कृष्ट कारागिरीमध्ये होलसेल दरामध्ये सर्व्हिस उपलब्ध असून याचा ग्राहकांनी व्हिजिट व कॉल करून आपली ऑर्डर त्वरित बुक करून आकर्षक सवलतीचा लाभ घ्यावा. पुणेकरांसाठी सर्व प्रकारच्या पगड्या व फेट्यांचा खजाना, ठिकाण एकमेव खंदारे फेटेवाले, 545, रविवार पेठ, सोन्या मारुती चौक जवळ, पुणे 2. ऑर्डर बुकिंगसाठी संपर्क 9890255687, 9075029288.
कस्टमरला माझी एकच रिक्वेस्ट आहे की आम्ही सर्व प्रकारच्या प्रोव्हाइड सर्व्हिस तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत काय आणि आश्चर्यकारक स्वस्त आहेत, वाजवी दरामध्ये आहेत. आणि इथे आल्यानंतर एकच बेनिफिट आहे की तुम्हाला इथे आल्यानंतर ग्रूमसाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व एकाच ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे आणि तेही एकदम रास्त दरात भेटणार आहे. मार्केटपेक्षा नक्कीच आपल्याकडे सर्व गोष्टी स्वस्त आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला इथं आल्यानंतर तुमचा वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टी वाचल्या जाणार आहेत. आणि ऑल आयटम म्हणजे तुम्हाला लागणाऱ्यापासून नवरदेवाच्या फेट्यापासून तर अगदी मोजडीपर्यंत सर्व प्रकारचे सर्व गोष्टी आपल्याकडे इथे एकाच ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होणार.
राष्ट्रीय लोकराज्य न्यूज मीडिया समूहातर्फे महाराष्ट्र राज्यातील 65 चांद ताऱ्यांना राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर. विधान परिषद सभापती माननीय प्राध्यापक राम शिंदे, समाजभूषण सिने अभिनेता महेशदादा देवकाते, कलागौरव घनश्याम बापू हाके, समाजरत्न सिने अभिनेत्री निलोफर पठाण, कलारत्न सिने अभिनेत्री प्राची पालवे, कलारत्न सिने अभिनेत्री प्रांजली पवार, कलारत्न सिने अभिनेता सचिन रणपिसे कलारत्न पुरस्काराने होणार सन्मानित. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, पुणे. महाराष्ट्र राज्यातील 65 चांद ताऱ्यांना त्यांनी आपल्या कार्याची नवी ओळख करून दिल्याबद्दल, आपल्या कार्याबद्दल चांगली कामगिरी केल्याबद्दल राष्ट्रीय लोकराज्य न्यूज मीडिया समूह, महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. या पुरस्कार सोहळ्याचा कार्यक्रम 6 एप्रिल 2025 रामनवमीच्या दिवशी संपन्न होणार आहे. पुणे सोलापूर रोड हायवे, थेऊर फाटा, एसपोर्जी हॉटेल ठिकाणी भव्य दिव्य वातावरण राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा कार्यक्रम संपन्न होणार आहे.
या कार्यक्रमाची सुरुवात श्रीराम जन्मोत्सव साजरा करून होणार आहे. या राज्यस्तरीय पुरस्कार सोहळ्याचे हे 65 चांद तारे मानकरी होणार आहे, अशी माहिती राष्ट्रीय लोकराज्य न्यूज मीडिया समूहाचे संस्थापक अध्यक्ष राहुल कुदनर यांनी आपल्या वृत्तपत्राच्या माध्यमातून दिलेली आहे. यामध्ये 65 चांद ताऱ्यांचा समावेश आहे. महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यातील ज्या व्यक्तींनी आपल्या असणाऱ्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केली आहे, अशा व्यक्तीला कलागुणांना वाव देण्यासाठी व त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज मीडिया समूहामार्फत राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा 2025 हा आयोजित केला जाणार आहे. या कार्यक्रमामध्ये रविवार दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी सकाळी ठीक 9 वाजता पुणे सोलापूर रोड हायवे एस्पोर्जी हॉटेल या ठिकाणी या सर्व पुरस्काराचे मानकरी यांचा भव्यदिव्य पुरस्कार सोहळा करण्यात येणार आहे. यामध्ये 65 व्यक्तींचा समावेश आहे. ते पुढीलप्रमाणे: माननीय प्राध्यापक शिवाली मालोजीराजे निंबाळकर, मुक्काम पोस्ट सणसर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, राज्यस्तरीय आदर्श शिक्षिका पुरस्कार. माननीय सौ कीर्ती सचिन बंग, मुक्काम पोस्ट सोनई, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर, राज्यस्तरीय शिक्षण रत्न पुरस्कार. माननीय सौ भावना अविनाश पालवे, सरपंच, शिरसाटवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर, राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार. माननीय श्री मोहन यादव ओवाळ उर्फ हबप मोहनानंद महाराज पुरंदावडेकर, मुक्काम पोस्ट पुरंदावडे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, राज्यस्तरीय वारकरी समाज भूषण पुरस्कार. माननीय श्री अशोक नागोराव लवटे, मुक्काम पोस्ट आनंदवाडी, तालुका पालम, जिल्हा परभणी, राज्यस्तरीय शिक्षण रत्न पुरस्कार. माननीय श्रीमती प्रज्ञा जनार्दन कोळेकर धायकुडे, मुक्काम पोस्ट मोहोळ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, राज्यस्तरीय आदर्श शिक्षिका पुरस्कार. माननीय श्री सर्जेराव गोरक्षनाथ घाडगे, सरपंच, ग्रामपंचायत कणगर, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर, राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार. प्राध्यापक डॉक्टर धनंजय महादेव होनमाने, क्रांती अग्रणी डॉक्टर GD Bapu Lad महाविद्यालय कुंडल, जिल्हा सांगली, राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार. माननीय श्री संदीप हनुमंत खंदारे, मुक्काम पोस्ट बालाजीनगर, पवार हॉस्पिटलजवळ, पुणे सिटी, पुणे, राज्यस्तरीय उद्योगरत्न पुरस्कार. माननीय विद्यावाचस्पती डॉक्टर मिलिंद स्वामी महाराज भोसुरे, गुरुवर्य सत्पुरुष स्वरूप संप्रदाय, राज्यस्तरीय आध्यात्मिक क्षेत्रातील गौरव पुरस्कार. ज्योतिषाचार्य माननीय श्री अखिलेश लक्ष्मण राजगुरू, मुक्काम पोस्ट मोहरी बुद्रुक, तालुका भोर, जिल्हा पुणे, राज्यस्तरीय आदर्श ज्योतिष व वास्तुशास्त्र गौरव पुरस्कार. माननीय श्री बाळासाहेब गबळू नाणेकर गुरव, अनिकेत एजन्सी, श्री ताजूबाई एंटरप्राइजेस, अनिकेत जनरल स्टोअर्स, पत्ता राहणार ताजे, तालुका मावळ, जिल्हा पुणे, राज्यस्तरीय उद्योगरत्न पुरस्कार.
प्राध्यापक डॉक्टर मदन लक्ष्मण शेळके, अर्थशास्त्र विभाग प्रमुख, कैलासवासी बापूसाहेब पाटील एकंबेकर महाविद्यालय, उदगीर, जिल्हा लातूर, राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार. माननीय श्री संजय हरिदास खंडारे, नांदेड सिटी, सिंहगड रोड, पुणे, जिल्हा पुणे, राज्यस्तरीय उद्योगरत्न पुरस्कार. माननीय श्री श्याम रामदास पांढरे, राहणार लाखनवाडा बुद्रुक, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा, राज्यस्तरीय आदर्श प्रगतशील शेतकरी पुरस्कार. कुमारी मोक्षदा विजयकुमार बाबर, राणी लक्ष्मीबाई मुलींची सैनिकी स्कूल, पुणे, राज्यस्तरीय उत्कृष्ट खेळाडू पुरस्कार. माननीय डॉक्टर ऋषिकेश संजय वालझाडे, मुक्काम पोस्ट जुन्नर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, राज्यस्तरीय क्रीडा क्षेत्रातील गौरव पुरस्कार. माननीय श्री महेशदादा मारुतराव देवकाते पाटील, मुक्काम पोस्ट भिगवण, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, राज्यस्तरीय कला गौरव पुरस्कार. माननीय श्री बन्सी लहानू पारधी, संस्थापक अध्यक्ष, पारधी इंडस्ट्रीज, अंबड, नाशिक, पारधी इंडस्ट्रीज, पुणे, श्री साई इंडस्ट्रीज ग्रुप, गोंदे, इगतपुरी, नाशिक, श्री साई इंजिनिअरिंग, नाशिक, राज्यस्तरीय उद्योगरत्न पुरस्कार. माननीय श्री महिंद्रा नारायण तांबे, मुक्काम पोस्ट ब्राह्मणी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर, राज्यस्तरीय सामाजिक क्षेत्रातील गौरव पुरस्कार. डॉक्टर माननीय श्री गणेश तुकाराम पुंडे, मुक्काम पोस्ट धनेगाव, तालुका देवणी, जिल्हा लातूर, राज्यस्तरीय युवा आयडॉल पुरस्कार. हबप्पा पांडुरंग मुरलीधर राजदेव, मुक्काम पोस्ट ब्राह्मणी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर, राज्यस्तरीय आध्यात्मिक क्षेत्रातील गौरव पुरस्कार. माननीय श्री संतोष बाबासाहेब घाडगे, मुक्काम पोस्ट कुंभारवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर, राज्यस्तरीय युवारत्न पुरस्कार. माननीय श्री गुंडोपंत ईश्वरा पाटील, कारभारी, श्री संत सद्गुरू बाळूमामा देवस्थान सेवेकरी, आदमापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर, राज्यस्तरीय आदर्श संत सद्गुरू बाळूमामा सेवेकरी पुरस्कार. माननीय श्री गोपाळकुमार चांगदेव कळसकर, पत्ता क्वार्टर क्रमांक 36D, type 3, आयुध निर्माण, वरणगाव, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव, राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्कार. माननीय श्री संतोष पांडुरंग खैरे, पंचमुखी मारुती मंदिराजवळ, मुक्काम पोस्ट वडगाव मावळ, तालुका मावळ, जिल्हा पुणे, 412106, राज्यस्तरीय उद्योगरत्न पुरस्कार. माननीय श्री दत्तात्रय रावसाहेब कोकरे, मुक्काम पोस्ट अंतरवली, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर, राज्यस्तरीय उद्योगरत्न पुरस्कार. माननीय सौ प्रमिला विकास गोरे, स्वर्गीय गुलाबराव गोरे शिक्षण संस्था, चाकण, मुख्याध्यापिका, ज्ञानवर्धिनी विद्यालय, चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे, राज्यस्तरीय शिक्षण पुरस्कार. माननीय सौ उषा विक्रम कदम, मुक्काम पोस्ट नरसापूर, तालुका भोर, जिल्हा पुणे, राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार. माननीय श्री विवेक गोविंदराव गुरवसर, मुक्काम पोस्ट वडगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे, राज्यस्तरीय महाराष्ट्र भूषण पुरस्कार.
माननीय श्री नामदेव चंदू चव्हाण, मुक्काम पोस्ट ब्राह्मण शेवगे, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव, राज्यस्तरीय आदर्श ग्रामसेवक पुरस्कार. माननीय श्री अशोक विठ्ठल पाटील, मुक्काम पोस्ट नऱ्हे, पुणे सिटी, पुणे, राज्यस्तरीय सामाजिक क्षेत्रातील गौरव पुरस्कार. माननीय श्री सुनील विठ्ठल जाधव, मुक्काम पोस्ट शिंगवे नाईक, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर, राज्यस्तरीय सामाजिक क्षेत्रातील गौरव पुरस्कार. माननीय श्री हरगोविंद सिंह धनगर, राष्ट्रधर्म और समाजसेवक, पत्ता गाव पोस्ट जून सिटी, जिला मथुरा, पिन 281501, राज्य उत्तर प्रदेश. राज्यस्तरीय सामाजिक क्षेत्रातील गौरव पुरस्कार माननीय सौ माधुरी संदीप आडकर, ग्रामपंचायत शिवली, तालुका मावळ, जिल्हा पुणे, राज्यस्तरीय आदर्श ग्रामपंचायत पुरस्कार. माननीय श्री शंकर घनश्याम दास अदानी, प्लॉट नंबर 8, सिव्हिल हडको, भगतमळा, सावेडी, अहिल्यानगर, राज्यस्तरीय जीवन गौरव पुरस्कार. हबप वेदांताचार्य गहिनीनाथ वामन महाराज पालवे, श्री क्षेत्र वृद्धेश्वर, घाटशिरस, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर, राज्यस्तरीय आध्यात्मिक क्षेत्रातील गौरव पुरस्कार. माननीय श्री राजू चांगदेव गोरवे, मुक्काम पोस्ट चांदापुरी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार. माननीय श्री युसुफ मुस्तफा शेख, मुक्काम पोस्ट देवकर वस्ती, भोसरी, पुणे सिटी, पुणे, राज्यस्तरीय उद्योगरत्न पुरस्कार. कुमार किरण राजेंद्र चौधरी, मुक्काम पोस्ट आनंदनगर, हडको, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव, राज्यस्तरीय आदर्श निवेदिका पुरस्कार. माननीय श्री श्रीनिवास सुरेश बोजा, गजबे वस्ती, भिस्तबाग, सावेडी, अहिल्यानगर, राज्यस्तरीय आध्यात्मिक क्षेत्रातील गौरव पुरस्कार. माननीय श्री जितेंद्र प्रल्हाद माळी, मुक्काम पोस्ट टाकळी खुर्द, जामनेर, जिल्हा जळगाव, राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार. माननीय श्री प्रमोद त्र्यंबक गजभार, मुक्काम पोस्ट कवठा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर, राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार. माननीय श्री नितीन रावसाहेब राठोड, मुक्काम पोस्ट कुंभार पिंपळगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना, राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार. माननीय श्री महादेव दत्तू सोनटक्के, मुक्काम पोस्ट इटकळ, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव, राज्यस्तरीय उद्योगरत्न पुरस्कार. माननीय श्री रामचंद्र मारुती सुपेकर, मुक्काम पठारवाडी, पोस्ट निघोज, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर, राज्यस्तरीय सामाजिक क्षेत्रातील गौरव पुरस्कार. माननीय श्री भारत उत्तमराव वाबळे, मुक्काम पोस्ट अंतरवाली, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर, राज्यस्तरीय प्रशासकीय क्षेत्रातील गौरव पुरस्कार. माननीय श्री खुशाल गोविंद सोर, मुक्काम हिंगणवाडी, पोस्ट नांदगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक, राज्यस्तरीय कृषीरत्न पुरस्कार. माननीय श्री सखाराम मालू सरक, मुक्काम पोस्ट नांदगाव, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर, राज्यस्तरीय सामाजिक क्षेत्रातील गौरव पुरस्कार.
माननीय श्री प्रदीप पोपटराव गोरे, मुक्काम पोस्ट खडकी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक, राज्यस्तरीय आदर्श सामाजिक कार्यकर्ता पुरस्कार. माननीय श्री कांता मानू राठोड, भुतेकर पेज 2, वाघजाई नगर, आंबेगाव खुर्द, रूम नंबर 52, आंबेगाव, पुणे, राज्यस्तरीय सामाजिक क्षेत्रातील गौरव पुरस्कार. माननीय श्री सुरेश काशीनाथ खोसे पाटील, मुक्काम पोस्ट पाडळी दर्या, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर, राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्कार. माननीय प्रांजली सुनील पवार, सिने अभिनेत्री, मुक्काम post Shantiniketan society, flat number 1, Warje highway, Pune 58, Pune, राज्यस्तरीय कलारत्न पुरस्कार. माननीय चिरंजीव मंगेश भानुदास लोहकरे, मुक्काम पोस्ट कारवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर, राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार. माननीय प्राची पालवे, मुक्काम पोस्ट पुणे, जिल्हा पुणे, राज्यस्तरीय कलारत्न पुरस्कार. माननीय श्री सचिन दशरथ रणपिसे, चित्रपट निर्माते दिग्दर्शक, मुक्काम पोस्ट वालचंदनगर, कळंब, पुणे, राज्यस्तरीय कलारत्न पुरस्कार. माननीय श्री महेश तुकाराम गावडे, मुक्काम पोस्ट पारवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे, राज्यस्तरीय प्रशासकीय क्षेत्रातील गौरव पुरस्कार. माननीय श्री ज्ञानदेव नामदेव लंके, मुक्काम पोस्ट निघोज, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर, राज्यस्तरीय सामाजिक क्षेत्रातील गौरव पुरस्कार. माननीय प्राध्यापक राम शंकर शिंदे, सभापती, महाराष्ट्र विधान परिषद, मुक्काम पोस्ट चौंडी, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर, राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार. माननीय श्री मंगळराव दशरथ पांढरे, मुक्काम चव्हाणवाडी, पोस्ट वाघोली, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर, राज्यस्तरीय आदर्श मेंढपाळ पुरस्कार. माननीय निलोफर खलील पठाण, मुक्काम पोस्ट सातारा, जिल्हा सातारा, राज्यस्तरीय कलारत्न पुरस्कार. माननीय श्री सखाराम काशीनाथ खोत, मुक्काम पोस्ट पळसदेव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, राज्यस्तरीय सामाजिक क्षेत्रातील गौरव पुरस्कार. माननीय श्री संतोष बाळासाहेब बिचुकले, मुक्काम पोस्ट भडकमकर नगर, फलटण, जिल्हा सातारा, राज्यस्तरीय सामाजिक क्षेत्रातील गौरव पुरस्कार. माननीय श्री घनश्याम आनंद हाके, मुक्काम पोस्ट अमरनगरी, सोलापूर रोड, हॉटेल कृष्ण छायाजवळ, हडपसर, पुणे शहर, पुणे, राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्कार. माननीय श्री सुहास रामचंद्र शिंदे, सरपंच, ग्रामपंचायत माले, तालुका मुळशी, जिल्हा पुणे, राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार. राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त मान्यवरांचे राष्ट्रीय लोकराज्य न्यूज मीडिया समूहातर्फे मनापासून आभार व त्यांना पुढील कार्यासाठी अनंत अनंत शुभेच्छा.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.